नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी भन्नाट रेसिपी बनवणार आहोत, नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत, झटपट बनणारा तेवढाच टेस्टी पण. तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, एकच मापान म्हणजे वाटी किंवा तुम्ही दुसरा प्लॅस्टिकचा कप वगैरे घेत असाल तर एकच माप ठेवायचं आहे आपल्याला. तर इथे मी वाटी घेतलेली, स्टीलची वाटी घेतलेली, तुमच्याकडे काही असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे एक वाटी मी पोहे घेतलेले आहेत, पोहे धुवून घ्यायचे आहेत आणि पाणी निचरून एक साईडला आपल्याला ठेवून द्यायचे आहेत पोहे. त्यानंतर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे काचेचा. तर आपल्याला रवा घ्यायचा आहे, तुमच्याकडे कोणताही असेल, जाड किंवा बारीक तुम्ही घेऊ शकता. तर पाऊण वाटी रवा घ्यायचा आहे, एक वाटी पोह्यांना पाऊण वाटी रवा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पाऊण वाटीच आपल्याला दही घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा रवा आणि दही आपल्याला मिक्स करून ठेवायचं आहे. तर मी मिक्स करून घेते, पाणी वगैरे याच्यात काही टाकायचं नाही. पाऊण वाटी रवा आणि पाऊण वाटी आपल्याला दह्याचा वापर करायचा आहे. तर दोन्ही वस्तू आपल्याला व्यवस्थित अशा मिक्स करायच्या आहे. दह्यामध्ये रवा मस्त असा मिक्स करून भिजत ठेवून द्यायचा आहे मैत्रिणींनो आपल्याला. तर खूप छान नाश्त्याचा प्रकार आहे मैत्रिणींनो, थोडाही व्हिडिओ स्किप करू नका. तर इथे बघा मी झाकण ठेवून 10 मिनटासाठी ठेवून दिलेला आहे. तर आपला रवा मस्त असा फुललेला आहे आणि आपले पोहे पण एकदम नरम असे भिजलेले आहेत. तर आपल्याला रवा आणि आपण दही मिक्स केलं होतं त्याच्यामध्ये पोहे टाकून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही भाज्यांचा पण वापर करू शकता. तर मी ते भाज्या वगैरे नाही टाकल्या, मी कोथिंबीर टाकलेली, मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची एकदम बारीक चिरून टाकायची आहे. तर सगळ्या वस्तू आपण टाकलेल्या आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. तर मी मिक्स करून घेत आहे. तर बघा व्यवस्थित असं सगळं मीठ वगैरे सगळ्याला लागलं पाहिजे असा आपल्याला एक पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तिथे बघा मी मिक्स करून घेत आहे. खूप छान नाश्ता होतो मैत्रिणींनो, थोडा व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. रेसिपी कशी वाटली व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी बघत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब पण करा. तर इथे बघा मस्त असा गोळा आपला बनून झालेला आहे. तर बिलकुल इथे तेलाचा वगैरे काही आपल्याला वापर करायचा नाही. तर आता आपल्याला छोटे छोटे असे हे बनवून घ्यायचे आहेत. बघा आपण <clears throat> छोट्या इडली असतात त्या प्रकारे आपल्याला बनवून, तुम्हाला कोणताही तुम्हाला आकार हवा असेल तो तुम्ही बनवू शकता. तर इथे मी छोटी इडली असते त्याप्रमाणे मी बनवून घेत आहे. छोटे छोटे मस्त असे गोळे बनवून घेत आहे. झटपट होणारी, बघायला अवघड वाटते पण खूप झटपट होते आणि टेस्टला तर तुम्ही विचारू नका, अप्रतिम लागते मैत्रिणींनो. मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी, मग संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी तुम्ही बनवू शकता. झटपट होणार आहे आणि <clears throat> याच्याबरोबर तुम्ही हिरवी चटणी बनवू शकता किंवा अगदी सॉसबरोबर खाल्ली ना तरी मस्त लागते एकदम. तर इथे बघा माझे सगळे असे छोटे छोटे इडली बनवून झालेले आहेत. तर बघा मस्त असे बनवून झालेले आहेत. आता आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. खूप वेळ उकडवायचे नाही आहे. तुमच्याकडे समजा इडली पात्र नसेल तर तुम्ही हे कढईत पण जाळी ठेवून उकडून घेऊ शकता. तर इथे मी माझं इडलीचं भांडं होतं ते ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती दुसरं झाकण ठेवलेलं आहे मी. तर त्याच्यावरती आपल्याला आता असे ठेवून घ्यायचे आहेत. खूप वेळ उकडवायचे नाही, अगदी 5 मिनटामध्ये. आणि आपल्याला झाकणही शिट्टी वगैरे करायची नाही. इडली पात्राचे त्याची शिट्टी होते, आपल्याला शिट्टी पण करायची नाही. झाकण अलगद आपल्याला वरून ठेवायचं आहे. अलगद झाकण वरून ठेवून अगदी 5 मिनटामध्ये लगेच गॅस बंद करायचा आहे. तर बघा मी झाकण पण बंद केलेलं नाही. आता 5 मिनटं होऊन द्यायचे, आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि काढल्यानंतर आपल्याला 5 ते 10 मिनटासाठी ठेवायचे आहेत. तर बघा मी आता उकडून घेते. तर बघा लगेच लगेच उकडल्या जातात, कारण रवा आपला सगळा भिजलेला, मिक्सर सगळं व्यवस्थित भिजलेलं होतं आणि मस्त झाले बघा, जराही चिटकलेले वगैरे नाही. बघा आता आपल्याला हे थंड होऊन द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला याला मस्त अशी खमंग फोडणी द्यायची मैत्रिणींनो. तिथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे, तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये तुम्ही जिरं टाकायचं आहे. मी जिरं टाकून घेतलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे आणि मिरचीचं प्रमाण कमी ठेवायचं आहे, कारण आपण मिक्स केलेलं तेव्हा पण आपण मिरची त्याच्यामध्ये टाकलेली आहे, मीठ पण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे नंतर मिठाचा वापर नाही करायचा आहे आपल्याला. तर इथे जिरे मोहरी मस्त अशी तडतडून द्यायची. त्यानंतर मस्त हिरवागार कढीपत्ता टाकायचा आहे आणि 2 मोठ्या मिरच्यामध्ये चीर करून मी हिरवी मिरची टाकून घेतलेली. मस्त अशी खमंग तेलावरती तळून घ्यायची हिरवी मिरची पण, कढीपत्ता पण मस्त तळून घ्यायचा. छान खमंग अशी कडक फोडणी तयार करायची मैत्रिणींनो. तिथे बघा मी परतून घेत आहे आणि आता आपण ज्या छोट्या छोटी इडली बनवली होती ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि जास्त वेळ परतवायचं नाही, 2 मिनटासाठी फक्त आपण जे सगळे साहित्य टाकले आपल्या इडलीला लागले गेले पाहिजे इतपत आपल्याला परतून घ्यायची आहे. तर मी परतून घेत आहे बघा. आता याच्यावरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे, तर मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. याच्यावरती आपल्याला चिली फ्लेक्स, ओरिगॅनो टाकायचा आहे. तर इथे मी चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहे. तुम्ही हे स्किप केलं तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल, पण दिसायला छान दिसतं आणि खाण्यासाठी पण छान दिसतं. तर मी मिक्स करून घेत आहे आणि कोथिंबीर टाकायची शेवटी आपल्याला मस्त असा आपला भन्नाट नाश्ता नक्की मैत्रिणींनो तयार आहे आणि तुम्ही पण करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये माझ्याबरोबर शेअर करायला प्लीज विसरू नका. तर इथे बघा, मी एका ताटामध्ये आता काढून घेत आहे. याच्याबरोबर तुम्ही सॉस खाल्ला किंवा हिरवी चटणी बनवली किंवा लाल चटणीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. नुसते खाल्ले तरी अप्रतिम लागतात, कारण याच्यामध्ये आपण सगळं टाकलेलं आहे. याला चटणीची पण गरज नाही, पण मी दाखवते तुम्हाला सॉसबरोबर पण छान लागतात. मैत्रिणींनो, नक्की तुम्ही करून बघा आणि मला कॉमेंट करून सांगा तुमची रेसिपी कशी झाली. मैत्रिणी, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.